पोखरकर.
धनंजय पोखर.
पोखरकर.
आता गा गावडेवाडीमध्ये कोणकोणत्या समस्या बाकी आहे?
समस्या तशा भरपूरच आहेत आमच्या इथं बरं का. आमचा जो मेन रोड आहे गावडेवाडीत येण्यासाठी, राष्ट्रपती आले दोन हजार सात साली, तेव्हा झाला होता. तेव्हापासून आमचं गाव तर रोडच नाही, म्हणजे यायला एवढे खड्डे आहेत का गाडी पार अं, एखाद्याची हे व्हायला बसली.
आता हे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, आता उमेदवार येत असतील, तुम्ही उमे- उमेदवारांकडे मागणी करत नाही?
मागणी केलेली आहे. आता म्हणतात रोड मंजूर आहे, काम होणार आहे, आश्वासन मा- झालाय रोड मंजूर, पण आता काम कधी होतंय काय माहिती.
आश्वासन देतात फक्त. म- मंजूर झालाय पण काम अजून बाकी.
काम बाकी आहे अजून.
हा. मग आता हे शेतकऱ्यांसाठी कोण भांडू शकतं चांगलं? शेतकऱ्यांच्या अडचणी कोण दूर करतील?
शेतकऱ्यांच्या अडचणी तसं शेतकऱ्यांचं पाहायला गेलं तर प्रभाकर बांगर आहेत, विष्णू काका आहेत आणि अं, आपले अभंग पण उभे आहेत.
हम्म. चांगलं काम कोण करते?
चांगलं काम बघायला गेलं तर सगळेच चांगलं काम करतील. चांगल्या प्रकारे तसं प्रभाकर बांगर सोडवतील.
प्रभाकर बांगर सोड.
का कारण की ते येत असतात इथं, डीपीचा काही प्रॉब्लेम झाला, स्वतः येऊन उभं राहून करून घेतात.
हा, म्हणजे सामान्य लोकांपर्यंत ते पोहोचतात ते.
पोचतात ते.
अं, कोणतंही पद नसताना ते या ठिकाणी आ-
पद नसताना आलेच, कारण की अं, इथं दोन तीन वेळा डीपी जळाल्या, काही झालं तर ते स्वतः येऊन इथं उभं राहून करून घेतलेले आहे त्यांनी.
हा, स्वतः येऊन. म्हणजे एकंदरीत ते प्रभाकर बांगर चांगलं काम करतात, शेतकऱ्यांसाठी त्या समस्या सोडू शकतात.
चांगलं काम करतात. कर करू शकतात.
ठीक.
हाय चालले चालले हा, फक्त आम्ही ऐकायचं काम करतो बस.
पण ऐक्यू समस्या काय काय ते सांगा बाबा. पाण्यात नाही तुमच्या, पण सम ही समस्या गावडेवाडीत आहे आणि ही झाली पाहिजे.
आता होत्यातही बी, त्याच्यातही बी.
रोडची समस्या आहे तुमची.
हा, रोड रोडची आहेच आहे. सगळ्या रोडला बेकारी.
कोण सोडेल तो रोड? रो- रोड कोणत्या माध्यमातून होईल? काय वाटतं, कोणत्या माध्यमातून होईल?
हा, आता मग चालले दिलीप पाटलांनी केलाय मंजूर, मग आता कवा होतोय आणि कवा नाही.
असं आहे का?
हा.
उमेदवार येत असतील, उमेदवारांना सांगणार नाही का आता तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवार तुमच्याकडे येत आहे, अहो, रोड पहा आमचा.
आता आता ते सा- आता ते त्यांची कामं आहेत म्हणायचं कमी आम्ही हा रोड करून देणार आहे, आम्ही तो रोड करून देणार आहे.
हम्म. पण करतीच नाही का?
कुठे अजून? हा? निवडणूक झाली का गेले कामातून सगळे.
हम्म. परत भेटायला येते नाही का निवडणूक झाल्यावर?
येतीच नाही. नाही नाही, मग काय आलंय तो आम कोल कोले दहा वर्ष आला नाही गावडीवाडीला.
हा, काय सांगताय?
काय
गावडेवाडी एक आज
सांग सांग ते सांग, तेच सांगायचे, तुमचा रोड होणार आहे, अमुक करणार आहे, तमुक करणार आहे. आपण नुसतं ऐकायचं काम करायचं.
गटातून ते उमेदवार आहेत, काय सांगणार? शेतकऱ्यांसाठी कोण भांडण?
नाही, भांडतो तेवढा तो माणूस प्रभाकर बांगर.
कोण? तोच भांडू शकतो शेतकऱ्यांसाठी.
हा, तेवढा भांडतो.
शेतकऱ्यांचा कैवारी असं.
हा, तेच ना.
शेतकऱ्यांसाठी कोण भांडू शकतो?
प्रभाकर बांगरच.
काय काय कामं झाले त्यांच्या माध्यमातून तुमचं?
अहो त्या- अहो त्यांनी मग आम्ही मग आमची लेटली बॉटली सगळी कामं केल्या. आरडा आरडा भेटला कुठल्या कामाला हजार होतो लगेच. शेतकऱ्याच्या कामं करणार तोच आहे फक्त.
शेतकऱ्यांसाठी तोच काम करू शकतो.
हा, बाकी नाही कोणी करू शकत.
आता हे विष्णू काका हिंगे आहेत, प्रशांत अभंगे आहेत,
त्यांचं आम्हाला काय करायचे आता? आमचे जो काम काय त्याला सांगूया मी, प्रभाकर बांगर, प्रभाकर बांगरच.
प्रभाकर बांगरच. शेतकऱ्यांच्या अनेक समस्या त्यांनी आतापर्यंत आंदोलन असेल वगैरे ते केलेली आहे, त्यांनी सोडवल्यात.
सोडवलं, त्यांनी सोडवलेत. हम्म.